स्वागत आहे तुमचं विदर्भ किचनमध्ये. आजची आपली रेसिपी आहे भेंडीची भाजी, जी लहान मुलांना खूप आवडते. अगदी चिकट न होता मी ज्या पद्धतीनं करते ते तुमच्याशी शेअर करते. सर्वात आधी मी इथे भेंड्या घेतलेल्या आहेत. सर्व भेंडी आपण धुवून घेऊया, कारण त्याला माती वगैरे असते, कारण शेतातून आणलेली ताजी भेंडी आहे, त्यामुळे ते धुवून घेते. लहान मुलांना ही भाजी खूप आवडती असते. त्यांना रोज जरी भेंडीची भाजी दिली तरी ते आवडीने खातात. सर्वात आधी आपण ह्या भेंड्या धुवून घेतल्या, त्यानंतर स्वच्छ अशा पुसून घ्यायच्या आणि बारीक कट करून घ्यायच्या. भेंडी धुतल्यानंतर मी कमीत कमी 10 ते 15 मिनटं ह्या सुकत ठेवलेल्या आहे, म्हणजे त्याचं पाणी पूर्ण निघून जातं. त्यानंतर त्या स्वच्छ कापडाने पुसून घेतलेल्या. आता आपल्या भेंड्या चिरून झालेल्या आहे. चिरून झाल्यानंतर ह्या परत मी 10 मिनटं सुकत ठेवणार, म्हणजे ती भेंडीची भाजी आपली चिकट होणार नाही. इथे फोडणीसाठी लसूण, कांदा, मिरची, कोथिंबीर आणि टोमॅटो घेतलेला आहे. अगदी साधी आणि सोप्या पद्धतीने. इथे कढईमध्ये 2 चम्मच तेल घेणार आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये लसूण मी ठेचून नाही घेतलेला आहे, बारीक चिरून घेतलेला आहे. त्यानंतर जिरं, मोहरी आणि त्यानंतर कांदा. कांदा आणि मिरची तेलामध्ये परतून घेऊ. सकाळच्या टिफिनसाठी, मुलांना डब्यासाठी छान भाजी होते. कांदा 2 मिनटं परतून झाला की लगेच यामध्ये आपल्याला टोमॅटो घालायचा आहे. त्यामध्ये टोमॅटो आणि कोथिंबीर तेलामध्ये 2 मिनटं परतून घेऊ. त्यानंतर यामध्ये आपल्याला थोडे मसाले ॲड करायचे. टोमॅटो चांगला परतून झालेला आहे. आता यामध्ये मी थोडी हळद, थोडं तिखट, कारण मिरच्या बऱ्यापैकी घेतलेल्या आहे, म्हणजे किंचित तिखट टाकलेलं आहे. नाही घातलं तरी चालेल, हिरव्या मिरचीची पण छान होते. त्यानंतर मीठ. जर याच्यामध्ये टोमॅटो नाही घातला तर लिंबू पिळू शकता. त्यानंतर आपल्याला यामध्ये भेंड्या मिक्स करायच्या आहे सर्व.
ही भाजी 5-5 मिनिटांनी आपल्याला परत परत करावी लागते, नाहीतर ती लगेच करपल्या जाते. आणि यावर झाकण फक्त एकदाच झाकायचं. एकदम झाकण झाकून ठेवलं की भेंडीची भाजी चिकट होते. आता आपल्याला ही अशी 5 ते 10 मिनटं परतून घ्यायची आहे. बघू शकता आपली भेंडीची भाजी तयार. रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. या मग सर्वांनी भेंडीची भाजी खायला. Bye bye.